नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लोकसभेतली, राज्यसभेतली म्हणजे संसदेतली एक घटना आहे आणि संसदेच्या बाहेरची, म्हणजे विरोधी पक्ष किती बेजबाबदार होऊन गेलेला आहे. सगळ्यांना असं वाटतं की आम्ही वारंवार विरोधी पक्षांवरती का बोलतो, विरोधी पक्ष तसं वागतो आहे. आता ह्या दोन घटना बघा. पहिली घटना आहे राज्यसभेतली. राज्यसभेतल्या समाजवादी पक्षाच्या खासदार अमिताभ जया बच्चन, उलट झालं ना माझं, त्यांनी असं म्हणलेलं आहे जया अमिताभ बच्चन, आणि हे त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे. आता तुम्हाला असं वाटलं की ह्या नावावरती मी कशामुळे असा खेळ करायला. साधी गोष्ट आहे की आपलं नाव कसं उच्चारावं हे प्रत्येक खासदारांनी लिहून द्यावं असा प्रोटोकॉल आहे. प्रोटोकॉल यासाठी की दक्षिणेतली नावं, त्याच्यातलं कुठलं नाव घ्यायचं, कशाचा शॉर्ट फॉर्म करायचा, काय, हे सगळा गोंधळ होऊ नये म्हणून कुणाचं नाव कसं उच्चारायचं हे त्यानं प्रत्यक्ष सांगायचं असतं आणि त्याप्रमाणे ते उच्चारलं जातं. म्हणजे ही पार्श्वभूमी. बरं, हे फक्त व्यक्तीच्या नावापुरतं नाही. कलकत्ता असं आपण जे मराठीत म्हणत होतो ते कोलकोता असं म्हणा, असा उच्चारातला फरक करून घेतलेला आहे त्यांनी. किंवा बंगलूर आपण असं म्हणतो बेंगलोर, तर तो बेंगलूर, हे जे उच्चार आहेत त्याचे वेगवेगळे असे बंगलुरू, किंवा दुसरी गोष्ट बेळगावच्या ऐवजी बेळगावी, किंवा बडोदा आपण जे मराठीमध्ये म्हणतो त्याच्याऐवजी वडोदरा असं त्याचं नाव आहे. त्या त्या भाषेतले उच्चार काय आणि कसे, इतक्याच्या बाबतीमध्ये ह्या बारीक बारीक सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे या संसदेमध्ये कुठल्या खासदाराला त्याचं जे नाव उच्चारा उच्चारला गेलं पाहिजे ज्या पद्धतीनं ते लिहून द्यायला सांगितले, त्याच्यामध्ये जया बच्चन यांनी जया अमिताभ बच्चन असं लिहून दिलेलं. त्यांनी जे लिहून दिलेलं नाव आहे तेच उपराष्ट्रपती आणि त्या राज्यसभेचे सभापती असलेले जगदीप धनखड यांनी उच्चारलं आणि ह्यांना ते जे काय टोचलं, तुम्ही असं कसं काय, तुम्ही तुमचा हेतूच वाईट होता सुरू केलं, ह्याच्यावरून विरोधी पक्षांनी गोंधळ घातलेला आहे. किती क्षुल्लक मुद्दा आहे. बरं, असं घडलेलं नाहीये की जया बच्चन असं नाव लिहून दिलेलं असताना जगदीप धनखड यांनी जाणीवपूर्वक जया अमिताभ बच्चन असं वापरले, काही झालेलं नाही असं. म्हणजे विरोधी पक्षांचं म्हणजे काय डोकं कसं सटकलंय बघा. आणि ज्याच्यासाठी आम्ही वारंवार टीका, काही मुद्दा नाही हा. जसं त्या विनेश फोगटच्या संदर्भात ते आम्ही बोललो होतो की तो त्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेचा विषय आहे, नियम काय आणि कसे असावे, त्याचा आपल्याशी इथं काही संबंध नाही भारताचा, तरी संसदेत गोंधळ. जया अमिताभ बच्चन असं म्हणलं तरी गोंधळ. म्हणजे तुम्हाला कशाचं काही तारतम्यच उरलेलं नाहीये. कुठल्याही गोष्टीच्या संदर्भामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं वागत असाल, बेजबाबदार पद्धतीनं, जेव्हा की विरोधी पक्ष मोठ्या संख्येनं निवडून आलेला आहे, यांचा खोटारडेपणा हा होता की ईव्हीएम कसे मॅनेज केल्या गेलेले आहेत, मोदी अमित शाह हुकुमशाह कसे आहेत, निवडणुका कशा होणार नाहीत, सगळं वारंवार सांगितलेलं असताना सुद्धा प्रत्यक्षात काहीच घडलं नाही. मोठ्या प्रमाणात विरोधक निवडून आले, आधीपेक्षा त्यांची संख्या वाढली, स्वतःच्या जीवावर तर भाजपचं बहुमत घटलं, बाकीच्या पक्षांच्या सहकार्याने त्यांना आता प-, सरकार चालवावं लागतंय. हे सगळं माहीत असताना, हे सगळं समोर दिसत असताना यांचा खोटारडेपणा काय येते? म्हणजे अगदी क्षुल्लक मधल्या क्षुल्लक विषयाच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीनं बोलायचं. आणि आता दुसरा जो विषय गंभीर मला उपस्थित करायचा आहे त्याच्यातून ह्या विरोधकांची मानसिकता दिसून येते. एक तर क्षुल्लक गोष्टी मोठ्या करायच्या आणि धिंगाणा करायचा, आणि दुसरीकडून जे अतिशय गंभीर आणि मोठे विषय आहेत ते दुसऱ्या दिशेला भरकटत न्यायचे. बांगलादेशची जी परिस्थिती झाली त्याच्यावरती सलमान खुर्शीदने जे काही तारे तोडलेत की अशी परिस्थिती भारतामध्ये उद्भवू शकते. आता तुमचा ह्यांचा हेतू पहा कसा आहे ते, हा बदमाशपणा कसा आहे ते बघा. हे आताच नाहीये. तीनशे सत्तर हटलं तेव्हा परिस्थिती कशी उद्भवेल हे बोलले होते. सी ए ए लागू केल्याच्या नंतर परिस्थिती कशी उद्भवेल. प्रत्येक वेळी अरे हे तर विषय फार मोठे होते. सेंट्रल विस्टा संसदेचं जे सध्याचं नवीन सगळं सभागृह ब-, इमारत उभी राहिली ह्याच्यावरती यांनी किती धिंगाणा घातलेला होता. पर्यावरणाचा कसा नाश झाला आणि परवानगी कशा घेतली नाहीत कोरोनाच्या, काय वाटेल ते. अगदी तो सेंगोल तिथे बसवला त्याच्या बाबतीमध्ये धिंगाणा, अशोक चक्र अशोक स्तंभ जो आहे त्याच्यावरती सिंह ते क्रुद्ध कसे तर नादी मवाळ कसे होते, तुम्ही तपासून पहा. दोन हजार चौदाच्या नंतर तर सातत्यानं अतिशय क्षुल्लक असे मुद्दे एक तर भडक करायचे आम्ही म्हणलं तसं, आणि दुसरं आता सलमान खुर्शीदजी कसं काय बांगलादेश सारखी परिस्थिती होईल. इतक्या वर्षाच्या आपल्या लो अठरा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, एक तेवढा आणीबाणीचा कालखंड वगळला तर एकदाही या सगळ्या प्रक्रियेवरती कुठेही काहीही बंदी आलेली नाही. ही प्रक्रिया कुठेही थांबलेली नाही. शांतपणे निवडणुका झालेल्या आहेत आणि शांतपणे सत्तांतर झालेली आहेत. जो पक्ष सत्तेवर आहे तो पक्ष जाऊन दुसरा पक्ष सत्तेवरती येणे ही सगळी प्रक्रिया भारतामध्ये शांतपणे घडली. असं कुठल्या आपल्या पंतप्रधानाला देश सोडून जावं लागलं नाही आज तागायत. म्हणजे हे सगळं दिसत असताना सलमान खुर्शीद कुठल्या यांना असं म्हणतात की बाबा भारतामध्ये बांगलादेशसारखी परिस्थिती उद्भवेल, श्रीलंकेसारखी परिस्थिती उद्भवेल. दोन वर्षापूर्वीच म्हणले होते ना, आम्ही त्याच्यावरतीच Video करतोय गेले काही दिवसांपासून. अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ इथं अख्खाच्या अख्खा तो राजवंश त्या हत्याकांडामध्ये त्याचा निर्वंश करून टाकण्यात आलेला होता. हे सगळं भारतामध्ये कधी आणि केव्हा घडलेलं आहे? जे दोन अतिशय गंभीर असे प्रकरणं आहेत, एक प्रत्यक्ष आपल्या पंतप्रधान इंदिरा गांधींची झालेली हत्या, त्याही सगळ्या गळाला खरं तर आता असं म्हणू नये, पण अप्रत्यक्षरित्या स्वतः इंदिरा गांधी जबाबदार आहेत. तो जो सगळा भस्मासूर उभा केलेला होता भिंद्रनवालेचा, तो नंतर तो उलटला आणि त्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा बळी गेला. दुसरे रा-, राजीव गांधी शांत, आपण शांततासाठी सैनिक पाठवले होते श्रीलंकेमध्ये, त्या सगळ्या त्यांच्या दहशतवादी कारवायांच्या विरोधामध्ये, ते आपलं आपल्यालाच भोवलं, कारण की तेथे असताना हे सगळे विसरून गेलेले आहेत. हत्यानंतर झाली, त्याच्या आधी ते स्वतः पंतप्रधान असताना जेव्हा तिथे गेले होते, राजीव गांधींचं सांगतोय, तेव्हा तिथल्या एका सैनिकांनी आपलं जे बंदूक होते त्याचा उलटा दस्ता त्यांच्यावरती मारण्याचा प्रयत्न केला होता परेडमध्ये, आणि त्याच्यानंतर गोंधळ उडाला होता. विरोधी पक्ष एकतर किरकोळ मुद्दे मोठे करणे आणि दुसरीकडून अतिशय गंभीर अशा विषयावरती बेताल वक्तव्य करून भारताच्या सगळी संप्रभुता, त्याच्यानंतर आपण जी लोकशाही व्यवस्था रुजवलेली आहे, ज्या पद्धतीनं सगळं आपलं प्रशासकीय व्यवस्था बसलेली आहे, ज्या शांत पद्धतीनं निवडणुका होतात, सत्त्याण्णव कोटी मतदार आहेत भारतामध्ये आणि साठ सदुसष्ट का स-, सत्तर कोटी लोकांनी मतदान केलेले, परवाची गोष्ट. म्हणजे हे सगळं दिसत असताना ज्या पद्धतीने हे अशी वक्तव्य करतात, बेजबाबदार अशी वक्तव्य करतात, बेतालपणे वक्तव्य करतात, जेव्हा की यांच्या काळामध्ये परिस्थिती सगळ्यात जास्त वाईट होती. सीमेवरती त्या, अ, ए के अँटनीचं वक्तव्य आहे की सीमा प्रदेशावरती बांधकामं करायची नाहीत किंवा संरचनेची कामं करायची नाहीत, ते धोरण आहे म्हणून. म्हणजे तुमच्या काळामध्ये इतकी वाईट परिस्थिती होती की देशातल्या संसाधनावरती अल्पसंख्याकांचा म्हणजे मुस-, विशेषतः मुसलमानांचा पहिला अधिकार आहे, मनमोहन सिंग यांचं वाक्य. काय सलमान खुर्शीद आता गप्पा मारायला लागलेत? म्हणजे यांना हे पण लक्षात येत नाही, विरोध करण्याच्या नादाखाली आपण इतक्या बेतालपणे देशाच्या काय म्हणते एकात्मतेला तडा जाऊ शकेल, देशाच्या मध्ये समता जी प्रस्थापित आपण केलेली त्याला तडा जाऊ शकेल, हे सगळे वक्तव्य करायला आपण कशामुळे पश्चिम बांगलादेशसारखी परिस्थिती होईल? कदापि होऊ शकत नाही आपल्या याच्यामध्ये. विरोधक अतिशय बेजबाबदार आहेत. विनेश फोगटचा मुद्दा असो, जया बच्चनच्या निमित्तानं अतिशय क्षुल्लक असा फालतू असा मुद्दा असो, किंवा अतिशय गंभीर असा देशाच्या एकतेच्या संदर्भातला मुद्दा असो, या सगळ्याच्या बाबतीमध्ये विरोधक बेजबाबदारपणा करताना दिसून येत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.